जित्ताडा बघा, जित्ताडा एकदम जिवंत फ्रेश जित्ताडा पडलाय. कमीत कमी अर्धा पाऊण किलो.
हे सगळं बोस्कीला भरलं.
एकदम खतरनाक साईज आहे माशांची, बघू शकता.
दोन नांगांना धर.
पोचा बघा, पोचा कशाला आहे ना, तिलापिया फिश.
ए ही सो सोरान दे.
खरबे बघा कसले उड्या मारतात. बरं हे बघा खरब हे कसले भरले ना ते.
बघा, खरब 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 खरब.
नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing चॅनल वरती सर्वांचं स्वागत आहे. भरपूर दिवसानंतर आज व्हिडिओ बनवणार आहोत आपण, तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, भरपूर मजा येणार आहे. बघू शकता तुम्ही पाणी किती झालेलं आहे, तीन तीन दरवाजे चालू आहेत आणि इकडे पण बघू शकता पाणी फुल पाणी झालेलं आहे आणि आज मच्छी पडण्याची शक्यता आहे. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर चला तर चला आता फायनली बोसकी उकूया आणि बोसकीमध्ये काय मच्छी पडते ते बघूया. आता मच्छी तर पडणारच, पण बघूया किती मच्छी पडते. हे बघा किती जोर लावा लागते बघा, इतका पाणी झालेलं आहे आणि मच्छी तर आज पडेलच. काय पडते बघूया. हे बघा घाण पण बघा किती पूर्ण बोसक्या भरल्यात पिशव्यामध्ये बी. तर आणि कंटिन्यू घाण येतच राहतंय. पोरं मसाले का काय आटकव पाठीमागं. हा हे बघा, असे अटकवल्यानंतर नाही निघणार, नाही निघणार तुम्ही जावा.
ताप काय ते? हा निघा
बघा काय आलं याच्यान,
गावाला नुसतं
बाव आलाय का घाणपून आले?
हा
हे बघा इंग्लिश मासा तर दिसलाय मला एक मोठा. तर बघूया, कडक पीस आलेले आहेत माशाच.
मासा, इंग्लिश मासा ना, इंग्लिश मा
मासा चिवणा. हे बघा किती इंग्लिश मसाले आहेत बघा, एकच याच्यात आले बघा किती. जित्ताडा खतरनाक साईज पडलेले आहे जित्ताड्याची.
जिताला बसला.
जित्ताडा बघा, जित्ताडा एकदम कडक पीस आहे. हे बघा मच्छीचा खजाना. भाऊजी माझ्या याच्याशी निघले आहे. हे बघा इंग्लिश मासे बघा किती आहेत.
काय
पहिलेच याच्यात उकवणीत पडले ते एवढे. अजून आपल्या दोन बोचक्या उकवायच्या आहेत बाकी. जित्ताडा पण आहे एक कचक्या खतरनाक पीस आलेत इंग्लिश माशाचे.
चित्ताडा बघा, चित्ताडा एकदम जिवंत फ्रेश चित्ताडा पडलाय. कमीत कमी अर्धा पाऊण किलो असेल. चला आता दुसरी बसकी उकवायला सुरुवात केली. टोटल आपल्या तीन बसके आहेत, त्या एक गल्यात आहे, या एक गल्यात आहे आणि ही एक आहे. तीन बसके आहेत, एक उकवली आपण, आता ही दुसरी उकवायला घेऊ. याच्यात थोडीफार कमी असेल मच्छी मला तर वाटतंय, कारण मधीतल्या याच्यातच जास्त पडते मच्छी. याचा कोंडा भरलेला आहे, बघूया याच्यात पण आहे. अटकली का काय? शिवना बघा किती मोठा आहे. ते बघा मासे बघा, पावले सगळे पाठीच मासे राहिले मला वाटतं. हे गाण्याच्या मुळे अकरा आलं नाही. ही काठी मरा, ही काठी मरा. हा याच्यात घाण जास्त आहे, मच्छी कमी आहे. याच्यात पण फक्त फायटर मासे झाले वाटतं. तिलापिया रामाचा डगर आला वाटतं. अ डगर आलाय.
एक दगड आला.
मासे बघू शकता, मासे तुम्ही. माशांचा पाऊस आहे. घाण पण तेवढीच आहे आणि मच्छी पण तेवढीच आहे. तिलापिया, तिलापिया फिश भरपूर आले ना रे. डाकू
या
डाकू बघा, डाकू. चला आता तिसरी बोसकी उकवूया. दोन उकवले, आता ही तिसरी बोसकी आहे. ही भरली असेल आता गाणी. करणची बोसकी आहे ना ही. बघा ठेवावं लागल. याच्यात काहीतरी मोठा आलेला वाटतंय. बोईट आहे का काय येत?
बोलते त्याला म्हटलं
डाको आहे तो. थांबा, अटकली. डाकू आहे, डाकू.
बढ़िया नाम बढ़िया नाम रखा डाकू मा
अ डाकू. याच्यात मोठा एक डाकू आलेला आहे. मरल मासा, मरल.
मिरगल
कशाला इथं
सर सर मच्छी सर त्याला नाव सर सर सर
काय सर नवीनच नाव ऐकलंय हो.
मग सर बोलतो तिकडे बघू
मरल पण बोलताना.
मरल ते वेगळं असतं.
हे बघा किती मोठा डाकू आलेला आहे याच्यात. हे बघा खतरनाक मोठा आहे डाकू मासा. बघा डाकू मासा.
काय ठेवता त्याला?
एका टाकी
चाचा नको ठेवू, त्यांची तारा ठेवलाय मिनी.
कोणी तो काय करील दुसरा
तिलापिया फिश आणि ही वळगणीची चिवणी बिना काबुळीची. कसं चिवणा बघू शकता. तिलापिया मासे तीन बोचक्यांमध्ये इतके पडले एका उकवणीला.
थांब तुला.
आणि इकडे या, तुम्हाला आता अगोदर भेटला दाखवते तेव्हा मी नव्हतो. बोईट बघा, बोईटाची साईज खतरनाक साईज आहे एक नंबर. आणि हा पोचा,
दोन नांगांना धर.
पोचा बघा, पोचा कशाला आहे ना.
ए ही स्व स्वराल देस, ती स्व ती स्वराल देस,
आणि चिवणा बघा कसा आहे गाबुळीचा.
ती स्वराल देस ते पोराला.
पायरी बनवायला पाहिजे तुला.
जिताडा आलाय. हाय
आहे.
हाय.
आहे बारस
बिग शो आहे भाई तो पण.
अरे तवरी रे दादा, तोड तोड ती तोड. इकडे दे माझीकडे.
धरून ठेवतो सर. ती बॅग कार लिहून मग तुम्ही
बॅगला मी केली ना, पुढे ढकलली ना, तवरी आली ती.
हा तेरा चालू कर,
तवरी नको.
चालू कर
बांध बांध बाबा, बांध, मी ते उडवतो.
पार्सल.
किरण किरण भाई बाहेर
मग बोलून टाकू नको. या आला आता, त्याला राग आला ना.
काम कर, यो लाव काहीतरी.
कोणाला आला रागाला?
याच्यात मोठा चिंबोऱ्याला आहे. हा मग तू बोललास ना तो टाकू नको म्हणून तो आलाय र.
कोणाला रागाला? ते नको नको.
यो बघा एक चिंबोर आलाय याच्यात, खतरनाक साईज आहे.
क्रॅब आलाय क्रॅब.
क्रॅप आहे तो, खरपे आहे कडक मध्ये. हे बघा
हो बघा.
एक नंबर. अरे हे खरपे नाही वाटत, कुर्लाय कशाला पूर्ण लाल.
अरे कुर्ला आहे तो. बॉक्स करायला टाइम लागला.
चिंबोरा बघा, चिंबोरा
कुठले?
दाजलाय दाजलाय तो. यो बघ, हा अर्धा किलो जास्त असेल नाही तो.
तर तिला एकाचा झाला तिला. हम्म.
हे बघा कशाला चिंबोरा पडलाय याच्यामध्ये.
सोडतो ते.
आणि हे बघा करपाल, टायगर प्रॉन्स. सोम्या नीट. हे बघा खरबी बघा, साईज बघा खरबीची, एकदम खतरनाक साईज पडलेली आहे. चिंबोरा बघा, चिंबोरा.
जोर आहे दादा.
हे बघा गोडे पाण्यातले खरबे आहेत, खरबे बघा कसले उड्या मारतात. मराल मासा मराल डाकू.
पोरा बांधून घेऊ अगोदर. कशाची साईज आहे बघा, एकदम बिग साईज मध्ये गावला आहे. हा साधा चिंबर आहे आपला, खरप्या नाही आहे तरी बघा किती मोठा चिंबर आहे, एकदम लाल भडक चिंबोरा, एकदम बिग साईज मध्ये बघा चिंबोरा. तर बघितले असेल आज तुम्ही व्हिडिओ, कसे वाटले आजचे व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.